आकाशवाणी नागपूर हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कोविड लसीकरण प्रक्रियेची अभिरूप चाचणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाकडून ही माहिती देण्यात आली. आसाम, आंध्र प्रदेश, पंजाब आणि गुजरात या चार राज्यांमध्ये गेल्या दोन दिवसात ही चाचणी घेण्यात आली. लसीकरण प्रक्रियेतली आव्हानं ओळखून ती दूर करण्यासाठी योग्य ते बदल करणं हा या चाचणीचा उद्देश होता. महाराष्ट्रात एकाही कोविडग्रस्ताला ब्रिटनमधल्या नव्या विषाणूचा संसर्ग झालेला नाही, असं आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी सांगितलं आहे. ते काल औरंगाबाद इथं बोलत होते. कोविड संसर्गातून मुक्त झालेल्या रुग्णांनी अवयवदानासाठी पुढे यावं, असं प्रत्यारोपण पूर्णपणे सुरक्षित असल्याचं टोपे यांनी यावेळी सांगितलं. कोविड संसर्गाला प्रतिबंध करण्यासाठी राज्य सरकार सज्ज असल्याचं त्यांनी नमूद केलं. राज्यात काल तीन हजार अठरा नवीन कोविड बाधित रुग्ण आढळले. त्यामुळे राज्यातली एकूण रुग्णसंख्या एकोणीस लाख पंचवीस हजार सहासष्ट इतकी झाली आहे. राज्यात आतापर्यंत अठरा लाख वीस हजार एकवीस रुग्ण कोरोना विषाणू मुक्त झाले असून कोविड मुक्तीचा दर चौऱ्याण्णव पूर्णांक चौपन्न शतांश टक्के इतका झाला आहे. नागपूर जिल्ह्यात एकशे तीस ग्रामपंचायतींसाठी पंधरा जानेवारी रोजी मतदान होणार आहे. यासाठी आज संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत नामनिर्देशनपत्र दाखल करता येणार आहे. उमेदवारांना ऑफलाईन नामनिर्देशनपत्र देखील दाखल करता येणार आहे. तसंच जात पडताळणी समितीकडे ऑफलाईन जात पडताळणी प्रमाणपत्र करता अर्ज दाखल करता येणार आहे. तीन नव्या कृषी कायद्यांवरून निर्माण झालेला तिढा सोडवण्यासाठी केंद्र सरकारनं या कायद्यांविरोधात आंदोलन करणाऱ्या शेतकरी संघटनांना आज चर्चेसाठी बोलावलं आहे. या मुद्द्यावर चर्चेची ही सहावी फेरी असेल. कृषी कायद्यांव्यतिरिक्त किमान हमीभाव, हवेची गुणवत्ता आणि वीज पुरवठा या मुद्द्यांवरही यावेळी चर्चा केली जाईल. राज्य सरकारांना विश्वासात न घेता केंद्र सरकारनं कृषी कायदे शेतकऱ्यांवर लादल्याचा आरोप माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी केला आहे. शेतकरी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर काल काही शेतकऱ्यांनी दिल्लीत पवार यांची भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. दिल्लीत बसून शेती करता येत नाही, अशी उपरोधक टीकाही पवार यांनी यावेळी केली. वारंवार हात धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.